नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. डूंबेश्वर संस्थान दिंडीचं येरमाळा येथे भव्य स्वागत. दुपारचा ठेपा घेऊन दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परभणी जिल्ह्याच्या आध्यात्मिक क्षेत्रातील महादेव दत्तात्रय संस्थान संबर व डूंबेश्वर संस्थान मुरुंबा या दिंडीचं येरमाळा येथे भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दिंडी मालक शांतीब्रह्म एकलव्य बाबा भारती यांचे उत्तराधिकारी महादेव दत्तात्रय संस्थान तसेच दिंडी चालक हरिभक्त परायण वामन महाराज झाडे व दत्ता महाराज झाडे यांच्या सहकार्याने दरवर्षीप्रमाणे पायी दिंडीने येरमाळा येथे दुपारचा ठेपा घेतला असता येरमाळा येथील नितीन बरकुल व कुटुंब यांच्या वतीने अन्नदान झाले व त्याप्रसंगी बऱ्याच वारकऱ्यांनी अन्नदानाचा लाभ घेतला. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.